गो माता को राज्य माता का दर्जा दिया है.
देशी गायींचं भारतीय संस्कृतीत वैदिक काळापासून असलेलं स्थान आणि देशी गायींची उपयुक्तता लक्षात घेऊन त्यांना यापुढे राज्यमाता गोमाता म्हटलं जाईल, असा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सोमवारी घेण्यात आलाय. त्यानंतर शासनाने लगेच GR देखील काढला. सोबतच गायींच्या पालनपोषणासाठी एका गोशाळांना प्रति गाय 50 रुपये देखील दिले जाणार आहेत. गायींना राज्यमातेचा दर्जा दिल्याने नेमका काय फायदा होणार आणि फायदा होणार की नाही ते पहा. मागील काही काळापासून देशी गायींच्या संख्येत होणारी घट ही चिंताजनक बाब ठरत होती. त्यामुळे देशी गायींचे संगोपन व संवर्धन करणे गरजेचं असल्याने आता देशी गायींच्या पालनपोषण करण्यास प्रोत्साहन मिळावे यासाठी शासनाने देशी गायीला यापुढे राज्य गौमाता घोषित करण्याची मान्यता आता दिलेली आहे. राज्यात देशी गायीला विशेष दर्जा दिल्याने देशी गायींच्या गोवंश संवर्धनास प्रोत्साहन मिळणार आहे. आता बातमी आहे 2 मार्च 2020 ची. बातमी अशी आहे की महाराष्ट्र सरकार गोरक्षण विधेयक मागे घेऊ शकते. तर दुसरी बातमी आहे 12 सप्टेंबर 2024 ची. गोरक्षणासाठी राज्य सरकारने 135 गायी निवारा केंद्रांना 17.21 कोटी रुपये वितरित केल्याची. यावरून उद्धव ठाकरेंना अल्पसंख्याक वर्गाला खुश करायचं होतं हे सिद्ध होतं. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर गोरक्षण केंद्राला 17.21 कोटी रुपये दिले गेले. एकीकडे मेट्रो रस्ते अशा मोठ्या प्रकल्पांद्वारे विकास होत आहे, सर्वात जास्त उद्योग महाराष्ट्रात येत आहे. तर दुसरीकडे माझी लाडकी बहीण सारख्या कल्याणकारी योजना राबविल्या जात आहेत. शेतकऱ्यांसाठी अनेक निर्णय, युवकांना रोजगार, त्याचप्रमाणे विद्यावेतन देणारे हे सरकार आहे. मी स्वतःला सीएम नाही तर कॉमन मॅन समजतो, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं होतं. शंकराचार्याकडून कौतुकाचा वर्षाव शिंदेवर झाला. देशात आजपर्यंत कोणत्याही पंतप्रधान अथवा मुख्यमंत्र्यांनी गोमातेला राज्यमाता असा दर्जा देण्याचं धाडस दाखवलं नव्हतं. मात्र बहुसंख्याकाच्या मतांचा आदर राखून गोमातेला राज्यमाता दर्जा देण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलंय, असं सांगून शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी त्यांचं कौतुक केलंय. गोमातेला राज्यमाता घोषित करावे असं मत मी व्यक्त केलं होतं, त्याचे सुखद परिणाम आज पाहायला मिळाले, असंही शंकराचार्यांनी यावेळी सांगितलंय. गोमातेचं रक्षण करणे हे आमचं कर्तव्य आहे. गोमातेला राज्यमाताचा दर्जा देण्याचे सौभाग्य आम्हाला मिळावे याचा आनंद आहे. त्यामुळे गोमातेचे रक्षण होईल. त्याचप्रमाणे गोमातेच्या चाऱ्यासाठी प्रति गाय प्रतिदिन 50 रुपये अनुदान देण्याचा निर्णय शासनाने घेतल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मीरा भाईंदर येथील कार्यक्रमात दिली आहे. आमदार प्रताप सरनाईक यांनी आयोजित केलेले भागवत सत्संग सनातन राष्ट्र संमेलन, त्याचप्रमाणे मीरा भाईंदर महापालिकेने केलेल्या विकास कामांचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलंय. शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी गोमातेचे रक्षण झालं पाहिजे व तिला राज्यमातेचा दर्जा मिळाला पाहिजे असं मत व्यक्त केलं होतं. त्यानुसार राज्य सरकारने आता हा निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलंय. ते पुढे म्हणाले की बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांनी नेहमीच साधू संतांचा सन्मान केलाय. त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचं काम आम्ही करत आहोत.
सनातन धर्माचं रक्षण करणे ही आमची जबाबदारी आहे, मरेपर्यंत हिंदुत्व सोडणार नाही असं सांगून सनातन राष्ट्र संमेलनाच्या रूपाने भाईंदरला साक्षात कुंभमेळा भरला असल्याचं मत एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलंय. यावरून सिद्ध होतंय की हिंदुत्वाच्या गप्पा मारणाऱ्या उद्धव ठाकरेंना काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जाऊन आपली विचारधारा सोडावी लागली. तो दिवस तुम्हाला आठवतो का जेव्हा पालघरमध्ये साधूंची हत्या झाली होती? पोलीस सोबत असताना सुद्धा म्हणजे प्रशासनावर किती पकड होती त्यावेळी सरकारची हे लक्षात येतं. तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी फोन केला की अधिकाऱ्यांना घाम फुटतो. रामगिरी महाराजांच्या बाजूने देखील एकनाथ शिंदे खंबीरपणे उभे होते. आजचा आपला मुद्दा मुळात हा नाहीये, मुद्दा हा आहे की गोमातेला आता राज्यमातेचा दर्जा देण्याचा. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.